नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागाचा आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. TPAची 2024-25साठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात झालेली आहे, तर त्याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने जे उमेदवारांनी भरती प्रक्रिया झालेली आहे नगररचना विभागामधली, तर त्याच्यामध्ये जे आहे मूळ कागदपत्र तपासणीची वेळापत्रक जे आहे ते पुढीलप्रमाणे असणार आहे. तर त्याच्यामध्ये बघू शकता मग तुम्ही शिफारस जे आहे यादीमध्ये 1 ते 44पर्यंतची जे सिरियल नंबर आहे त्या उमेदवाराचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे असणार आहे ते 10 मार्च 2025 सकाळी 11 ते 1:30 या वेळेमध्ये म्हणजे 1:30 वाजेपर्यंत होणार आहे. 45 ते 87 जे आहेत पर्यंतच्या उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 10 मार्च 2025 रोजी दुपारी 2:30 ते 5 या वेळेत होतील. 88 ते 131 यापर्यंतच्या नंबरचे जे उमेदवार आहेत त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 11 मार्च 2025 11 ते 1:30 म्हणजे 1 वाजून 30 मिनिटं म्हणजे 1:30 वाजेपर्यंत होतील. आणि 132 ते 174 जे आहेत 11/3/2025 रोजी दुपारी 2:30 ते 5 या वेळेत होतील. 175 ते 218पर्यंतचे जे सिरियल नंबर आहे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 12 मार्च 2025 11 ते 1:30 या वेळेत आणि 219 ते 261पर्यंतचे जे नंबर आहे ते सिरियल नंबर 12 मार्च 2025 रोजी 2:30 ते 5 या वेळेमध्ये होतील. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आहे तो पात्र झालेले उमेदवार जे आहेत त्यांचं रोल नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, कॅटेगरी, मार्क्स आणि रिमार्क्स जे आहे त्याच्यानुसार ही यादी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. नगररचना व मूल्यनिर्धारण विभागाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे 2024-25साठीची झालेली ही भरती प्रक्रिया आहे, तर त्याच्यामधले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवाराची नावाची यादी यासोबतच वेळ आणि तारीख जी आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातली ती देण्यात आलेली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना तुम्हाला कुठले डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आहेत, डॉक्युमेंटसाठीचा संच, त्याच्यासाठी पासपोर्ट साईजचे जे फोटो आहेत याची संपूर्ण यादी जी आहे ती मी आपल्या चॅनलवर तुम्हाला देणार आहे. तर तेही पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची यादीचं PDF आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्ही तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना याची नक्की माहिती होईल. नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागाची ही जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.